तुझीच मी अशीही भाग 32. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की साची काय करतेस? प्रिया गेली तसं रागातच साचीला दूर करून म्हणाला. किस, साची खांदे उडवत म्हणाली. सारखं किस करणं गरजेचं आहे का, की प्लॅनमध्ये ठरलंय सारखं किस कर म्हणून? अंश रोखून साचीकडे बघत रागातच म्हणाला. अरे पण प्रियाला जळवण्यासाठी मी हे सर्व केलं, म्हणजे ती जळून का होईना रागातच तिच्या मनातील तुझ्याबद्दल असणाऱ्या फिलिंग्स कबूल करेल. प्रिया तुला हवी असेल तर हे सर्व ॲक्टिंग तुला करावीच लागेल, साची म्हणाली. अंश काही न बोलता मिररसमोर उभा राहून केस सेट करून परफ्यूम मारून बेडरूममधून बाहेर निघून गेला. आता पुढे. साचीही हसत त्याच्या मागे जाते. प्रिया रागातच खाली येऊन तडक बाहेर येऊन अंशच्या कारजवळ येऊन थांबते आणि हातातल्या मोबाईलमध्ये काहीतरी मेसेज टाईप करून सेंड करते. वहिनी, you are looking beautiful, Priya मागे पळत आलेला करण हसत म्हणाला. Thank you, Priya हलकं हसत म्हणाली. ज्याच्यासाठी एवढं नटले तो तर माझी तारीफ करायची लांबच मला इग्नोर करून गेला, प्रिया मनातच दुःखी होत बडबडली. एवढ्यात तिला डोअरमधून साची येताना दिसते. तशी प्रिया डोळे फिरवून तिच्या मागे बघते तर अंश डोअर लॉक करून त्याचं ब्लेझर ठीक करत येत होता. त्याला बघून प्रिया पटकन कारचे समोरील डोअर उघडून आत बसणार तर साची पळत येऊन आत बसते. सॉरी, पण मला समोर बसायचं आहे माझ्या अंशू बेबीजवळ, साची म्हणाली. अंश येऊन काही न बोलता कारचे डोअर उघडून ड्रायव्हिंग सीटवर बसतो. अंश काही बोलेल म्हणून प्रिया त्याच्याकडे बघते. अंश फ्रंट मिरर सेट करतो आणि मोबाईल काढून त्यात काहीतरी करत होता. जॅकला मेसेज करत होता. त्याला असं शांत बघून प्रियाला जास्तच राग येतो. ती चरफडतच कारचं मागचं डोअर उघडून आत बसते आणि रागातच जोरात डोअर आपटते. तसं अंश फ्रंट मिररमधून प्रियावर एक कटाक्ष टाकून मोबाईल ब्लेझरमध्ये टाकून करणला म्हणाला, करण तुला आत बसायला आता मुहूर्त काढू का? अंश जळजळीत कटाक्ष त्याच्यावर टाकत म्हणाला.
नाही नाही, मी बसतो. अंशची नजर बघून करण पटकन मागचं डोअर उघडून प्रिया शेजारी जाऊन बसतो. अंश फ्रंट मिररमधून परत प्रियावर एक कटाक्ष टाकत कार स्टार्ट करतो. गाडीत भयानक शांतता होती. चौघेही काही बोलत नव्हते. करण आणि साची एकमेकांना मेसेज करून पुढची प्लॅनिंग करत होते. पण त्यांना माहीत नव्हतं त्यांचा प्लॅन त्यांच्यावरच उलटणार आहे. एवढ्यात प्रियाची मेसेज टोन वाजते. काव्याचा मेसेज असतो. प्रिया मेसेज उघडून वाचते. मेसेज वाचून प्रियाच्या चेहऱ्यावर एक एव्हिल स्माईल येते आणि ती एक कटाक्ष समोर कार चालवत असलेल्या अंशकडे हसून बघते. अंश कार चालवता चालवता फ्रंट मिररमधून प्रियाकडे अधूनमधून बघत असतो. प्रियाच्या चेहऱ्यावरची ती एव्हिल स्माईल बघून त्याला लगेच कळतं काहीतरी गडबड आहे. पण तो जास्त विचार न करता नजर वळवून ड्रायव्हिंग करू लागतो. थोड्याच वेळात चौघेही एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये येतात. अंश कार पार्क करून सीटबेल्ट काढून उतरणार एवढ्यात साचीचा त्याला मेसेज येतो. तो एक नजर तिला बघून मेसेज ओपन करून वाचतो आणि रागात साचीकडे बघतो. साची डोळे मिचकावत हसत असते. तसं अंश कार बाहेर उतरून साचीच्या साईडला येऊन डोअर ओपन करून तिला बाहेर यायला हात देतो. साचीही हसून त्याच्या हातात हात देत खाली उतरते आणि दोघेही पुढे निघून जातात. प्रिया पाठमोऱ्या दोघांकडे बघतच राहते. तिला असं बघून करण उतरून प्रियाच्या साईडचा डोअर ओपन करून तिला हात देतो. प्रियाही वरवर हसून त्याच्या हातात हात देत खाली उतरते. साची करण आणि अंश प्रिया हॉटेलमध्ये जातात. हॉटेलमध्ये कसली तरी पार्टी सुरू असते. करण प्रियाला घेऊन आत येतो. प्रियाची नजर भिरभिर फिरत फक्त अंश आणि साचीला शोधत असते. तिची नजर एका टेबलवर येऊन थांबते. अंश चेअर ओढून साचीला बसवत असतो. ते पाहून प्रियाला भरून येतं, पण ती स्वतःला कंट्रोल करत हळूहळू करणसोबत चालत अंशकडे येत असते. अंश तर माझ्यावर प्रेम करतो ना? त्याने कबूलही केलं होतं त्याचं माझ्यावर प्रेम आहे. मग साची आल्यापासून तो मला इग्नोर करून तिच्या मागे पुढे करत आहे. ही साची अंशला माझ्यापासून दूर तर घेऊन जाणार नाही ना? प्रियाच्या मनात विचारांचं वादळ उठलं होतं. नाही नाही, अंश फक्त माझा आहे. मी त्याला माझ्यापासून दूर नाही जाऊ देणार. प्रिया विचार करत करणसोबत चालत असते. एवढ्यात तिला कोणीतरी आवाज देतं. त्या आवाजाने ती भानावर येते.
हे हाय प्रिया, ती म्हणाली. प्रियाला आवाज ओळखीचा वाटतो. ती चेहऱ्यावर हसू घेऊन वळून बघते तर काव्या आरवसोबत त्याच हॉटेलमध्ये आलेली होती. प्रिया आरव आणि काव्याला पाहून खूप खुश होते. Hey Priya, I miss you. खूप खूप मिस केलं मी तुला. काव्या पळतच प्रियाजवळ येऊन तिला मिठी मारत म्हणाली. मी पण तुला खूप मिस केलं, प्रिया हसून म्हणाली. आरव पण चालत काव्या आणि प्रियाजवळ आला होता. आरवला बघून अंशच्या कपाळावर आठ्या पडतात. ह्याला पण आजच यायचं होतं का ह्या हॉटेलमध्ये? अंश मनात बडबडत आरवकडे बघत होता. त्याला काय माहीत होतं प्रियानेच काव्याला मेसेज करून तिला आणि आरवला बोलावलं होतं. मॅनेजरच्या आवाजाने अंश भानावर येतो. सर, काय हवंय तुम्हाला? ऑर्डर करा. हा वेटर ऑर्डर लिहून घेईल, मॅनेजर अदबीने म्हणाला. सध्या आम्हाला काही नकोय. माझे फ्रेंड्स येणार आहेत तेव्हा आम्ही ऑर्डर करू. तू नंतर ये, अंश समोर प्रियाच्या दिशेने बघत म्हणाला. Okay sir. Manager वेटरला नंतर यायचा इशारा करून निघून गेला. ते दोघे गेले तसे इतक्या वेळ गप्प असणारी साची म्हणाली. तो प्रियाजवळ आलेला हँडसम मुलगा कोण आहे? साची अंशकडे बघून परत आरवकडे पाहत म्हणाली. माझ्या बायकोचा न झालेला नवरा आहे तो, अंश दात ओठ खात म्हणाला. काय? साची शॉक होऊन म्हणाली. येस, अंश बोलतो. पण आहे तरी कोण तो? नाव काय त्याचं? साची बोलते. आरव भोसले, अंश बोलतो. काय करतो? बिझनेस वगैरे? साची एक्साईट होऊन विचारत होती. तुला खूप इंटरेस्ट आहे त्याच्यात, त्यालाच जाऊन विचार ना, अंश चिडून म्हणाला आणि नजर प्रियाकडे वळवली. हाय आरव, कसा आहेस? प्रिया आरवला म्हणाली. कसा दिसतोय? आरव हलकं हसत म्हणाला.
हँडसम. काव्या मध्येच बोलते आणि आपण काय बोललो म्हणून जीभ चावते. प्रिया आणि आरव काव्याला असं बघून हसतात. I am sorry Aarav, त्या दिवशी माझ्यामुळे अंशने तुला मारलं. प्रिया भावूक होत म्हणाली. It's okay Priya, चूक माझीच होती. मी नशेत काहीही बरळत होतो. आरव वरवर हसून म्हणाला. पण आरव. प्रिया काही बोलणार तर. तू इथे एकटीच काय करतेस? आरव विषय बदलत म्हणाला. अरे एकटी कुठे, हा काय माझा दीर कम फ्रेंड करण. प्रिया शेजारी बघत म्हणाली पण तिथे करण नव्हता. प्रिया नजर इकडे तिकडे करून बघते तर करण शेजारच्या एका चेअरवर बसून गालावर हात ठेवून ह्या तिघांचं बोलणं ऐकत होता. अरे करण, तू तिथे काय करतोय, इकडे ये. प्रिया त्याला जवळ बोलवत म्हणाली. वहिनी, तुला तुझे फ्रेंड्स भेटले की तू मला विसरून जाते. This is not fair हां. करण गाल फुगवून म्हणाला. अरे करण, असं काही नाही. ते आम्ही खूप दिवसांनी भेटलो ना म्हणून. प्रिया त्याला समजावत म्हणाली. ओके ओके, तुझ्या फ्रेंड्ससोबत माझी ओळख नाही का करून देणार? करण एक कटाक्ष आरवकडे टाकत म्हणाला. जो केव्हापासून एकटक प्रियाकडे बघत होता. ते पाहून करणला राग येत होता. असं कसं तो त्याच्या वहिनीला टक लावून बघतोय. हे काय विचारणं झालं, ये इकडे, ओळख करून देते. प्रिया करणचा हात पकडून त्याला आरव आणि काव्याजवळ घेऊन येत म्हणाली. हा माझा दीर कम फ्रेंड करण आणि करण हे आरव आणि काव्या माझे फ्रेंड्स. प्रिया ओळख करून देत म्हणाली. तिने जास्त काही आरवबद्दल करणला सांगणं टाळलं. हाय. आरव आणि काव्या म्हणाले. हाय. करण म्हणाला. तिघेही एकमेकांना हाय करतात. हे आरव, तुझ्या डोक्याला काय लागलं? करण आरवच्या डोक्यावर असलेल्या बँडेजकडे पाहत म्हणाला. काही नाही, छोटासा ॲक्सिडेंट झाला होता. आरव खोटंच म्हणाला. आणि एक नजर प्रियाकडे बघितलं. प्रियाही दुखी चेहरा करून त्याच्याकडेच बघत होती कारण तिच्यामुळेच अंशने आरवला मारलं होतं आणि तीच जखम अजून भरली नव्हती. तिचे डोळे हलके पाणावले पण तिने स्वतःला सावरले.
अंशचं लक्ष होतंच आरव आणि प्रियाकडे. आरवला सारखं प्रियाकडे बघताना पाहून त्याला राग येत होता. पण प्रियाला केलेल्या प्रॉमिसमुळे तो गप्प बसून राग कंट्रोल करत होता. तुम्ही दोघे कपल आहात का? करण मुद्दाम काव्याकडे बघत आरवला म्हणाला. तशी काव्याने लाजून मान खाली घातली. प्रिया तिला असं बघून गालातच हसली. प्रियाला माहीत होतं काव्याचं आरववर खूप प्रेम आहे, पण आरवचं तर फक्त तिच्यावर प्रेम आहे आणि काव्याला तो फक्त फ्रेंड मानतो. पण प्रिया नेहमीच हसत खेळत राहणाऱ्या, दुसऱ्यांना हसवणाऱ्या मस्तीखोर आरवला असं तिच्यासाठी झुरताना पाहू शकत नव्हती. तो आधीचा मस्तीखोर आरव राहिलाच नव्हता. फक्त वरवर हसत असायचा. काव्याच एक होती जी आरवला पहिल्यासारखं करू शकत होती आणि काव्याचं आरवसाठी असलेलं प्रेम पाहून प्रिया काहीही करून काव्या आणि आरवला एक करणार होती. त्यासाठी तिला एकदा आरवसोबत बोलायचं होतं. नाही नाही, आम्ही कपल नाही, फक्त फ्रेंड्स आहोत, आरव पटकन म्हणाला. ते ऐकून काव्याचा चेहरा पडला. तिने प्रियाकडे बघितलं. प्रियाने तिला डोळ्यांनीच धीर दिला. Oh, I am sorry, Karan म्हणाला. It's okay, आरव हलकं हसून म्हणाला. इकडे प्रियाला आरवसोबत हसून बोलताना पाहून अंशची तळपायाची आग मस्तकात गेली. त्यात भर करण पण त्याला बोलत होता. आधीच आरव प्रियावर प्रेम करतो म्हणून अंशला त्याचा राग होता. त्यात आरवने त्याच्यासमोर प्रियाला प्रपोज केलं होतं ते तो अजून विसरला नव्हता. आणि त्याने प्रियाला आरवला भेटायचं बोलायचं नाही सांगूनही ती आरवसोबत हसून बोलत होती. आरव भेटल्यापासून प्रियाने एकदाही अंशकडे पाहिलं नव्हतं. ती तर विसरूनच गेली होती तिचा मॉन्स्टर नवरा पण सोबत आहे म्हणून. पण अंशला वाटत होतं प्रिया त्याला इग्नोर करते म्हणून, त्यामुळे अंशचा राग जास्तच वाढत होता. प्रिया! अंश रागातच प्रियाला आवाज देतो. क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.